चांगली मोठी धामण आहे राव.
कुठे आहे दादा?
या बहादूर.
दिया नहीं बोला, मैं मैंने बोला, मैंने मार इकडे इकडे त्या कोपऱ्यातल्या कुंडीच्या पाठीमाग.
हा हा दिसला दिसला मला.
बरोबर तो बाहेरच दिसलाय.
नेमका दरवाजाच्या बाजूलाच बसलाय. मोठा आहे.
गोनच आहे का हो? तो मागच्यासारखाच गोनच आहे का?
गोनच नाही हो दादा, धामण आहे.
का नाग आहे? ती घाबरली धामण.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. बघा दरवाजा आहे आणि दरवाजाच्या साईडला झाडांच्या दोन्ही बाजूला कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि साप बरोबर कुंडीचा आधार घेऊन पाठीमागे लपलाय.
इकडून असा इकडं होता.
मोठ्या साईजचा आहे पण धामण साप आहे. अतिशय चपळ, अतिशय लाजरा पण बिनविषारी. तर तो त्याच्या जीवाला घाबरून कुंडी मागे बसलाय.
ते गाडीच्या बाजूला. आता आलो इथे सापापाशी जाऊन मी.
तर तसं तर काही करत नाही, पण पाय पडला असता तर चावला असता. धामण साप देखील खूप जोराचा चावा घेतो.
तोंडात आली मॅडम ती. रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. हो.
कुंडी उचलते.
बरोबर धामणच आहे. चांगली मोठी धामण आहे राव.
घाबरू नको. ते उतार असला ना तिला स्लोप जास्त भेटतो पळायला.
चांगला मॅडम उतरा मारते तुम्हाला.
हम्म. गेली असती सोडायला.
नाही नसती गेली, <laughs> जाऊन नसती दिली तिला. चपळ असते ना,
त्यांनी एकदा एकदा
चालतील धरायला पकडायला तू तिला ओळखलं.
हा चपळ असते ना, स्पीड असतो तिला भरपूर.
काय चावत नाही.
चावत नाही ती.
चावत नाही, पण आता मी तिला पकडली आहे ना, तिने एक स्मेल सोडलेला आहे,
हम्म. हो का?
ते वास सोडते. चला पॅक करून घेते. हे बघा धामण आहे मित्रांनो. आणि आपण अशा गाड्या वगैरे पार्क करतो. उन्हाळ्यामुळे साप आपल्या पार्किंग मध्ये येतात, त्यामुळे काळजी घ्या. धामण सापाचा मिलन कालावधी आहे, त्याच्यामुळे ते जास्त प्रमाणात बाहेर निघतात. चला आपण त्याला पॅक करून घेऊयात.
हॅलो, हां बोला की.
त्या कुंडी पाठीमागं आपल्याला कसं दिसलं तुम्हाला?
पुण्यात आहे.
ते आत्ता गाडी घेऊन आले बा बाहेरनं आणि ग- गाडी लावले लावले दिसलं त्यांनी.
हा अच्छा, गाडी लावताना दिसला का? म्हणजे तो आधीच येऊन बसला होता तिथं.
नाही नाही.
मावशी, तुम्ही लय भारी हसता हो. असंच भीती वाटते. धरा हात.